मित्रांनो, तुमचा युट्यूब Sagan lande यूट्यूब चॅनलवर तुमचं सरसे स्वागत करत आहे. आपण आलेले आंबेगाव तालुक्यातील अ, जांभोरी या गावामध्ये आखाडा बघण्यासाठी आणि न चॅनलवरती नवीन आले तर आले असेल तर चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला मग धन्यवाद मित्रांनो. आपण बघूया आखाड्या अ, जांभोरीचा आखाडे कशा प्रकारे चालू आहे.
बघा सुंदर डाव पेच चाललेले. बघा हिवरे पठारचा पैलवान आहे बर का. हा झाली एक कुस्ती बघा, उगले यांची एक बादली.
पुढे पैलवान.
जरा साईडला वा, साईडला वा भोगते सर. बस बोलत सर.
जांभोरी तिरपाड दोनशे रुपयाची कुस्ती आहे. दोनच मिनिटात कुस्ती झाली पाहिजे. देवले दोनशे रुपयाची कुस्ती आहे.
या ठिकाणी वाजे साहेब, फौजदार वाजे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी पी एस I Waje साहेब यांचं या ठिकाणी गावचं
दोनशे रुपयाची कुस्ती आहे. दोनच मिनिटात झाली पाहिजे.
अजनावले
गोटवडी
रोड
एक बादली खाली एक बादली वरती कुस्ती आहे.
ट्रॉफी
दोनशे एक रुपये शिंजोड आणि एक ट्रॉफी. शिवाजी केंगले यांनी धरलेल्या पैलवानांवरती एक ट्रॉफी आणि दोनशे रुपये जोरात यायचे पैलवानांनी.
गोंधळ करू नका. बोला जोड एक ट्रॉफी, एक एक ट्रॉफी आणि दोनशे रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये एक एक ट्रॉफी. बघा शिवाजी दादा केंगले पी एस I यांची यांनी धरलेल्या पैलवानावरती. चला जोरात पैलवान यायचे. एक एक ट्रॉफी आणि दोनशे एक्कावन्न रुपये. जोड चला जोरात पैलवान यायचे. एक एक ट्रॉफी आणि दोनशे एक्कावन्न रुपये.
पंचांना विनंती आहे, कुस्त्यांवरती लक्ष द्यायचे.
उचल रे उचल.
आखाड्यातली मंडळी विनंती, आपण पुढे पुढे चालला बरं का, जरा पाठीमागे सारखा, पाठीमागे जागा आहे.
थाप टाका, थाप टाकली जाते. सूचने पंचांना सूचने, कुस्ती झाल्यानंतर थाप टाका.
सुनील
कुस्त्यांवरती लक्ष द्या कृपया.
सुनील केंद्रे पंच या ठिकाणी यायचे.
बोला नाही.
ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळ्याचे कार्याध्यक्ष गफूर शेठ तांबे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी सन्मान होत आहे.
जोर दोनशे रुपये आणि एक एक ट्रॉफी, तीनशे रुपये एक एक ट्रॉफी.
हे पहा, आखाडा शौकीनाला विनंती, आखाडा सगळा पुढे चालला बरं का, जरा पाठीमागे सरका, नाहीतर नाही विलाजाने आपल्याला मागे सरकावं लागेल.
बोला.
चारी बाजूने आखाडा पुढे आलेले बघा.
जांभोरी जांभोरी आणि मंदोशी तीनशे रुपयाची वैयक्तिक कुस्ती आहे. कोणाची आहे? जोड एक खांदा आहे. बारकू पारधी यांनी धरलेल्या पैलवानावरती एक खांदा आहे. एक खांदा आणि दोनशे रुपये. एक खांदा पाचशे एक रुपये. जोडत्याच्या पैलवानांनी.
बघा नामांकित कुस्ती चालू आहेत लहान गटातल्या, डावपेच चालू आहेत बघा. बघा डाव बघा, घराघर फिरतो.
जोड एक खांदा आणि पाचशे रुपये.
कोणाची वैयक्तिक कोणाची वैयक्तिक कुस्ती होती?
चला जोडत्याच्या पैलवानांनी.
आंबेगाव आणि आंदरमावळ दोन हजार दोनशे बावीस.
साहिल साहिल केंगले यांना शंभर रुपयाचं पारितोषिक आहे.
मनोहर काळे केंगले यांच्याकडून या पैलवानाला शंभर रुपये बक्षीस आलेले.
सुनील केंगले यांनी धरलेल्या पैलवानांवरती दोन दोन हजार रुपये जोरात यायचे पैलवानांनी, कृपया याची नोंद घ्या.
ते लावा, त्यांचं एक हजार रुपये पारितोषिक आहे.
रामदास भवारी यांची वैयक्तिक कुस्ती होती शंभर रुपयाची. जांभूर आणि देवळे.
पाचशे रुपये आणि एक ट्रॉफी.
तुमचे का या ठिकाणी ज्ञानेश्वर पारधी लेखाधिकारी.
गोपाल नारायण मडके महाराज आमची एक हजार रुपयाची कुस्ती आहे. मडके महाराज असतील तर त्यांनी पारितोषिक देण्यासाठी यायचंय. तिथं वैयक्तिक कुस्ती
तळ्याची वाडी
द्या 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 द्या.
खेड एक हजार रुपयाची कुस्ती आहे, तळ्याची वाडी आणि खेड.
हा.
समोरच्या मंडळात जर आड बाजूला बाजूला आहे, इथून दिसत नाही काही, खाली बसा.
पोखरे आणि तांबे नियोजित कुस्ती आहे. बबन गणपत केंगले, संजय सीताराम केंगले, देवेंद्र अशोक केंगले आणि गंगाराम मोतीराम केंगले यांची ही दुंदा कोळप यांचे पंधराशे रुपये असे साडेतीन हजार रुपयाची कुस्ती आहे. पोखरे आणि तांबे
हॅलो हॅलो, कुस्तीवर लक्ष द्या पंच.
पाचशे वर्षाची नियोजित कुस्ती आहे. बबन गणपत केंगले, संजय सीताराम केंगले, देवेंद्र अशोक केंगले, गंगाराम मोतीराम केंगले, दुंदा कोळप यांची ही नियोजित कुस्ती साडेतीन हजार रुपयाची आहे. पहिल्यांदा आले असते तयारी करून यायची आखाड्यामध्ये, कृपया आपल्याला विनंती आहे.
भिकाजी खामकर चेअरमन यांच्याकडून गोटेवरच्या पैलवानाला शंभर रुपयाचं बक्षीस आलेले.
आखाड्यात जी लोक बसलेत ना त्यांनी थोडं थोडं मागे सारखा मंडळी जरा सहकार्य करा. कुस्त्या लावायला जागा राहिली नाही.
अरे हे पहा, या ठिकाणी निरा कुस्ती पंचांचं लक्ष देते बरं का. कृपया पैलवानाने लक्ष द्यायचे, निरा कुस्ती कोणी खेळायची नाहीये, नाहीतर रेडे दिले जातील. धामणगावच्या पैलवानाला दत्ता दत्ते यात्रा कमिटीचे सदस्य यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेले. बोला बोला. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर पारधी लेखाधिकारी पुढे.
पहिल्यांदा सूचना आहे, सल्ल्यात कुस्ती आढळून आल्यास इनाम दिला जाणार नाही याची कृपया नोंद घ्यायची. पोखरीच्या पैलवानासाठी एकनाथ भालेराव यांच्याकडनं एकशे एक रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. चला पोखरीचे पैलवान.
हॅलो, तिसऱ्याच्या पैलवानासाठी ज्ञानेश्वर पारधी साहेब यांच्या.